का व गौशे, तुला पैसे घ्यायच्या वेळेस लाज नाही वाटली? तेव्हा लाज नाही वाटली, आता भरायच्या वेळेस काऊन लाज वाटत आहे तुला? हां, आता काऊन नाही भरू राहिली बिशीचे पैसे? तेव्हा तर म्हणे नाही, माझी मजबुरी आहे, मी बिशी भरीन, मावर भरोसा करा, आम्ही इमानदार लोक आहो, असाव तसाव लय बोलू राहिली होती. हो शांताबाई, हे अशाच असतात ते लोक. पहिले म्हणतात आम्ही पिशी भरून हे करून ते करू, घ्यायच्या वेळेस लय दाखवतात ते, मग काही भरत नाहीत. ओ चष्मेश, तास नाही बोलू राहिली मी. काय म्हणतात बडबड करू राहिली हो? हा, फडफड फडफड करू राहिली फालतूच्या फालतू. दिमाग नको सटकू आला. कोण आले म्हणून राहिली हो तू चष्मेश आणि गिशमेश? हा, मला म्हणून राहिली का तू? हा, जास्त अंगात आली का तू याला? असं झोडपून काढीन ना तुला. हो वा, मा घरी येशील आणि मला झोडपून काढशील का? हा, मा गावात येऊन मा घरी येऊन मावर डेअरिंग टाकू राहिले का तुम्ही? हा, एवढ्या मस्ती आल्या का लगे? लहान मस्ती येईल बाया आहे हो तुम्ही, लहान मस्ती येईल बाया आहे. आम्हाला म्हणतं का हो मस्ती येईल तू? हां, कोणाला म्हणून राहिली मस्ती येईल? पहिले स्वतः पाय ना, स्वतः पाय ना कशी आहे तू. तू लोकांचे पैसे डुबवतं ना. हां, कोणाचेही पैसे डुबवणं चांगले आहे का शांताबाईले तू वाली बिशी भरा लागत आहे? तुला लाज नाही वाटत आहे थोडीशी?
कमला, अशा लोकांना लाज नसते वाटत. अशा लोकांना जनाची ना मनाची कायचीच लाज नसते. हो राधा, बरोबर बोल राहिली तू, बरोबर बोलत आहे. शांताबाई, बोलू नको, बोलू नको आता तिच्यासोबत. घे तिच्या झिट्यान पाळ तिला खाली, चांगली कांडोईले.
का हो बाया हो, लहान मस्ती आला तुम्ही? तुम्हाला म्हटलं ना मी ना की मी बिशीचे पैसे भरतो म्हणून तुम्हाला म्हटलं, तरी तुम्ही मस्ती सारख्या काम करू राहिल्या हो. का हो, तू म्हटलं पैसे देतो म्हणून, पण त्या पोरगा काय बोलला तुले? काय शब्द बोलला तो? हां, ते पाहिलं तू ना काय शब्द बोलला? आई म्हणे बिशी काऊन भरतं म्हणे, काही भरायची गरज नाही, आपण गरीब आहो म्हणे, आपल्या जो पैसे नाही आहे म्हणे, काय बिशी भरतं? मग पैसे घ्यायच्या वेळेस लाज नाही वाटली का? ते फुकट आले का पैसे घेतले तू ना, ते फुकट आले का? त्या पोराला लाज नाही वाटतात का? म्हणतात नाही भादर भादर करू राहिला बायाच्या, म्हणतात नाही बोलू राहिला बायक्या. अय, तोंड सांभाळून बोल ना. मा पोराला बायक्या म्हणून राहिली का तू? तोंड सांभाळून बोल ना, काय बोलू राहिली तू? मग काय रे, बायाच्या मधामधात बोलू राहिला. हां, बाया बोलू राहिला तर बायाला बोलू द्यायला पाहिजे ना, त्याला काय गरज आहे म्हणतात नाही बोलायची?
काऊन चंकी, आले नाही का निराधारचे पैसे तुमचे?
नाही रे बापा, हा, कुठं आले? आले नाही अजून.
अं, काय म्हणून राहिलो तो चंकी मी, अं, द्या ना भाऊ मला उधार पैसे, दोन एक हजार असतील तुमच्याजवळ तर.
नाही रे बापा, माझ्याजवळ कायचे पैसे? तुला म्हटलं ना, निराधारचे पैसे नाही आले अजून माये. हं, नाही आहे रे बा, नाही आहे पैसे.
काय बोलता चंकी, तुमच्याजवळ पैसे नाही? हां, मग तो गोष्टच गेली. द्या ना दोन हजार, देतो ना तुम्हाला एक दोन दिवसातच वापस देतो.
नाही रे बुवा, तू मला मदत करायला पाहिजे का मी तुला मदत करायला पाहिजे? हा, मी तुला पैसे मागायला पाहिजे, तू पैसे मागतो बा मला, हे तर अजबच आहे.
अ मारो त्या त्या बुड्याला कुठं पैसे मागता रे बाबा? तो बुडा देते का? हां, एक रुपयाने निघत त्या बुड्या जोडून अशीन तरी तो बुडा देत नाही. जाऊ दे. नाही रे, अशीच मजाक घेऊ राहिलो बुड्याची. मला माहीत आहे बुडा पैसे नाही देत म्हणून अशीच मजाक करू राहिलो तो. तसा चंकी लय हुशार आहे पण, हां, पैसे द्यायच्या बाबतीत लय हुशार आहे बुडा, देत नाही एक रुपयाने निघत बुड्याच्या खिशातून. नाही हो रे बुवा, बुड्याजवळ आहे बम पैसा आहे बुड्याजवळ, पण बुडा एक रुपया देत नाही कोणाले. नाही हो, चंकी तसं हुशार आहे.
मला बोलू राहिली, मा पोराला बोलू राहिली तू? हां, मा पोराला काय बोलायचा अधिकार आहे तू या? काऊन बोलू राहिली मा पोराले? का ना त्या पोरगा म्हणता म्हणतात चपट चपट काऊन करू राहिला मग बायाच्या म्हणतात? काय गरज आहे त्याची बोलायची? हां, बिशीचे पैसे घाले तो आला होता का? तू आली होती ना तुला म्हणून आम्ही. तो म्हणते आई पैसे नको भरू म्हणते. मग काही का फुकटचा पैसा आहे का? हां, कोणाची पसिनाची कमाई, खून पसिनाची कमाई आहे आणि तुम्ही असे पैसे घेऊन डुबवता का लोकांचे?
बाप्पा रे, हे कुठं भांडण चालू आहे आता? हा आवाज तर धुरपताबाईचा दिसू राहिला मला. हो हो, हा आवाज ते ज्याच्या मायचा आहे, पण अं, काहून आवाज येत आहे तर काय झालं?
काय झालं असेल रे बापा, घेतले असेल कोणापासून पैसे ना असेल पैसेवाले मागाले. माहित नाही का तुला कसे आहेत तर ते? हा याचे पैसे घेन, त्याचे पैसे घेन, याच्यापासून लुबाडू दे, त्याच्यापासून लुबाडू दे, हा याचे पैसे नाही देऊ दे, त्याचे पैसे नाही देऊ दे, माहित नाही का तुला कसे आहेत ते तर?
हा पण यायले पैसे दिले कोणा गावात नाही तर कोणी उभं नाही करत त्याले पैसे आले. सरायले माहीत आहे पैसे डुबवतात म्हणून ते लोकांपासून घेऊ घेऊ. गावात नाही तर कोणी देत नाही त्याले एक रुपया. आणि कोण दिले बाप्पा त्याले पैसे? आपल्या गावात तर त्याले पैसे नाही देत बा कोणी भाऊ, दुसऱ्या गावातलं असेल कोणी. हो हो, दुसऱ्याच गावातलं असेल कोणी.
शांताबाई हा बोलू नको तिच्या संग, बोलू नको. तिचे घे पकड केस तिचे आणि आपट तिले.
अव नाही व, मारू नका हो बाया, हो मारू नका.
शांत काकू, राहू द्या राहू द्या, मारू नका मारू नका, राहू द्या राहू द्या.
बापा हा तर डॅनीचा आवाज आहे. हा डॅनी बी आहे वाटते तिथं.
हो हो, डॅनीचा आवाज आहे, डॅनी बी आहे वाटते. हं मारत आहे वाटते धुरपताबाईले कोणीतरी.
आता करतातच बापा मार खायचे धंदे तर मार नाही खाते, मारीन नाही राहिले लोक. लोकांचे पैसे घेतील आणि बुडवतील तर लोक बोलतील नाही का, मारतील नाही राहिले.
हो बुवा, हे तर लयच खराब आदत आहे पण त्याची. हे पैसेच निरा डुबवतात लोकांचे. हा काही घेतील आता गटच त्या बाईनं किती गट डुबवले, किती गट डुबवले त्या बाईनं. आता गटावाला साहेब त्याला गट नाही देत म्हटलं. हा एवढे गट डुबवले. मा बायकोसोबत होती गटामध्ये धुरपताबाई, म्हणे गट नाही भरला म्हणे, बाईले भरा लागला म्हणे, बाईनं भरला भरला, मग बाईनं बी नाही भरला तर गट तो डुबवला त्या बाईनं. हो हो, लयच चारशे वीस लोक आहेत पण ते दोघं मायलेक लय चारशे वीस आहेत.
हो शांताबाई ऐकू नको तिचं, पकड तिच्या झिट्यान पाड तिले खाली आणि दे चांगले तिले दणके.
हो माय हो, मारू नका हो, मारू नका हो मले, मारू नका हो.
मारुती भाऊ, मारामारी चालू आहे वाटते तिथं. हां धुरपताबाईला मारत आहे वाटते त्या बाया. चला बरं चला बरं, पाहून येऊ बरं.
काय जा लागते रे बापा, तसेच आहेत ते, खाऊ दे त्याला दणके, तेव्हा सुधरतील ते, राहू दे.
नाही नाही चंकी, कसं आपल्या गावात मॅटर आहे, जाच लागेल आपल्याला, जाच लागेल. काय म्हणता रामलाल भाऊ, चलता का? हो बुवा, जात लागीनच. हां आता आपल्या गावातला आहे ना बाप्पा मॅटर, जात लागीनच. आता मारत आहे म्हणते तर काय करता, चला. हो हो, चला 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 चंकी.
नाही बाप्पा या तुम्ही, त्या भांडणात नाही मी काय करू, मला दोन फटके दिले काही ना तर काय करू मी. जा तुम्ही बसून राहा तिथं, वाट पाहतो मी तुमची.
रामलाल भाऊ, मारुती भाऊ, चला चला. हे काही चंकीच्या नांदी नका लागू तुम्ही, चंकी मार खाऊ देईन पण येईन नाही. चला चला, आपणच चला तिघं जण. हो हो, जा जा जा, मी आलो असतो पण आता माझी दुकान चालू आहे ना, तर बंद करून मी काही येऊ नाही शकत, जा तुम्ही. हो हो, चला चला लवकर, गावातलं मॅटर आहे कसं जा लागेल, नाही तर मार खातीन बिचारे. हो हो, चला चला.
काऊन मारू राहिल्या हो मले, काऊन मारू राहिल्या? सऱ्याच्या सऱ्या मावर भिडल्या. हां लगे ग्रुपमध्ये आल्या आणि मावर भिडल्या. एवढी हिंमत आहे ते एकटी भांडणं मासोबत, एकटी भांडणं एवढ्या बाया घेऊन आली आणि मला मारू राहिली, लाज नाही वाटत तुले? सोड मला सोड. त्याच्या काय पावऱ्याला जायनं गावातून लोकांना बोलवून अन्न बापा, इले मारू राहिली मले, अन्न कोणाला बोलवून?
रे झाबरू, काय झालं रे बाबा आपल्या गावात नाही? आणि काऊन ह्या धुरपता बाईले काऊन मारू आली हे बाई? आणि हे बाई कोण आहे आणि काय झालं रे बा आपल्या गावात नाही, काय झालं? कोण रे झाबरू, काय झालं? हे तर शांताबाई दिसू राहिली मला. हा हंगामापूरची शांताबाई दिसू राहिली. ही बाई काऊन आली इथं आणि काऊन मारू आली या बाईले? काय झालं रे बाप्पा? रामलाल काका, कसं झालं माहीत आहे का तुम्हाला सांगतो मी. हे आपली धुरपता मावशी नाही का, हंगामापूरला गेली होती, तिथं पळत होती बाईची बिशी. तर धुरपता मावशीनं बिशीचा नंबर टाकला, बिशीचा नंबर खुल्ला जवळ. धुरपता मावशीच्या मनात नाही आला लालच. धुरपता मावशीनं मग बिशी घेऊन घेतली, उचलून घेतली बिशी आणि बिशीचे पैसे सपा भरले नाही. म्हणून हे हंगामापूरून शांता मावशी आली. मीनच दाखवलं बाबा घर, मला काय माहिती आईची अशी भांडणं होती म्हणून. शांता मावशी बोलत होती पैसे काऊन नाही भरले असं तसं. तर तेजा म्हणे काही आई भरायची गरज नाही म्हणे, आपली परिस्थिती नाही म्हणे भरा लायकीची. तेजाही भादरला ना म्हणतात नाही, आई मोठा भादरते, भादर भादर करते, बायाच्या म्हणतात काय बोलायला लागते. मग ऐकलं मग धुरपता मावशीनं, मग बोलायला लागली याच्या संग, भांडण करायला लागली. मग ह्या बाया कापत सर जातात का, मग झोडप लावली आता. मग आता झोडप न लावली धुरपता मावशी.
ओ my, वाचवा रे बापा वाचवा. ओ शांताबाई उठ ना, ओ my माउराहून एक क्विंटलची आहे ना माय तू. हां उठ ना माय. फादर फादर करू राहिली लय तू आलती ना अंगावर मारायले. हां मला मारता का तू, मला मारता का, मला ओळखत नाही का तू? शांताबाई म्हणतात मला शांताबाई, मी कशी तशी दिसतो का तुले? हो तुला शांताबाई म्हणत असतील, पण उरावून उठतं बाई ना माया, लग एक क्विंटलची आहे ना बाई ना तू, उठ ना. बोलू ना रे बापा गावातून कोणाले, नाही तर मारीन नाही मले.
ए शांताबाई राहू द्या राहू द्या, मारू नका, सोळा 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 धुरपताबाईले सोळा, जाऊ द्या राहू द्या राहू द्या, भरते म्हणते ना ते बाई बिशी, जाऊ द्या सोळा, आम्ही सांगतो ताईले भराले, तुम्ही सोळा सोळा शांताबाई.
नाही नाही भाऊ, इले आज आम्ही चांगलंच काढतो, आज चांगलंच काढतो. हो हो शांताबाई सोडा त्या बाईले सोडा, जाऊ द्या जाऊ द्या राहू द्या, झाली गलती त्या बाईच्या ना, सोडून द्या सोडून द्या. भाऊ तुम्हाला माहीत नाही किती बोलू राहिली होती हे, तुम्हाला माहीत नाही. माहीत आहे आम्हाला, माहीत आहे हे लोक कसे आहे, पण आता जाऊ द्या, सोडा सोडा जाऊ द्या, मारू नका.
काय झालं रे बाप्पा, लय भांडण चालू आहे वाटते, दुर्पतीले काढणं चालू आहे वाटते, जा लागीन आता मले.
हो ना चंकी, काय करता इथं बसून? जाणं बा जाणं, त्या धुरपता मावशीले मारत आहेत ना, जाणं वाचवानं.
हो तिला अज्जात आहे ती बाई आणि तिचा पोरगाही लय अज्जात आहे, पण आहेत बुवा आपल्या गावातले, आता मारत आहे, गावात भांडणं होत आहे तर जाच लागेन आता मला, जातो बाप्पा. काय झालं बाई, काऊन काढणं लावलं दुर्पताले, काय झालं?
काही नाही आबाजी, हिनं काय केलं, बीशीचा नंबर उचलला, पैसे घेऊन घेतले आणि बीशी सप्पा भरत नाही म्हणते. आणि तिचा पोरगा बी शिल्लक भादरू आला, तिचाही पोरगा म्हणते की आई भरू नको, आपण गरीब आहो, काही बीशी भरायची गरज नाही आहे. आता तुम्हीच सांगा बरं आता काय करावं मग आम्ही ना, हां आम्ही कुठून भरावं पैसे, आम्ही बी गरीबच आहो, आम्ही का घरचे ढण आहो बाप्पा. आणि मी बोलायला आली तर हे बाई मांगावर मारायला आली, मग मग काय करा, मग काढली.
ए, सोळा सोळा बाई सोळा, तिले झाली तिच्या छान गलती आहे ते माहीत आहे, आमच्या गावातली बाई आहे ते, आम्हाला माहीत आहे कशी आहे तर. आता सोळा जाऊ द्या राहू द्या,
तुम्हीच सांगा ना, शोभते काही असं?
जाऊ द्या राहू द्या, सोडून द्या सोडून द्या.
नाही नाही शांताबाई, ऐकू नको कोणाचा, सोडू नको तिले, चांगली कांड चांगली कांड, कशी बोलू राहिली होती आपल्याला, अंगावर राहिली होती ना आपल्या, हां कांटो म्हणे तुम्हाला, आपल्याला मारू राहिली होती ते, हां सोडू नको तिले.
राहू द्या बाई राहू द्या, जाऊ द्या, सोडून द्या सोडून द्या, एवढी गलती माफ करून द्या तिची, भरते ते बिशी भरते. काऊन हो दुर्पते, बिशी भरशील नाही का?
हो ना पाहतो ना, पैसे आले तर भरीन. कशी म्हणते पैसे आले तर भरीन. हां असं असं होतं तिचं, तर काय बिशी टाकली? हां पैसे येऊ का नाही येऊ, पैसे उचलले नाही ना, तिला भरणं काम आहे ना बिशी. हां हे नाही भरीन तर कोण भरीन हिची बिशी, नाही तर जे बिशीचे पैसे घेतले ते आमचे वापस दे म्हणा.
अहो दुर्पते, एवढी मार खाऊ राहिली तरी सुधरू नाही राहिली, हो म्हणून देणं बाई ना, नाही तर लय मारीन नाही बाई तुले.
हो हो बाप्पा भरतो भरतो भरतो, सोड सोडा. हो हो शांताबाई उठो बाई, मागावून उठो माय, उठ उठ उठ. हां भरतो भरतो मी बिशी भरतो.
हा आता कशी म्हणून राहिली भरतो, भरते बाई ती बिशी, हो, मारू नका तिले, राहू द्या.
आला बाप्पा चंकी बुड्या. चंकी बुड्यानं वाचवलं नाही धुरपता मावशीले, नाही तर धुरपता मावशीने तुला मार खाल्ला असता. काऊन मारुती, हा चंकी बुड्या तर येत नाही म्हणे, अन कसा काय आला बाप्पा आता?
आला असेन, कदर आली असेन त्याले बी चंकी बुड्याले, म्हणून आला चंकी बुडा. हा बाबाजी, तुम्ही मोठे आहे आमच्यापेक्षा, तुमच्या वयाचा लिहाज केला मी ना म्हणून इले सोडलं, नाही तिला बेजानं काढलं असतं मी ना, आणि हिच्या नावाचा रिपोर्ट बी दिला असता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन.
नाही बाई, रिपोर्ट गिपोर्ट नका देऊ. आमच्या गावात कधी पोलीस नाही आली बाप्पा. हा, आमच्या गावात काही पोलीस आणू नका, रिपोर्ट नका देऊ. भरीन म्हणते ते बिशी भरीन ते. हो धुरपते, बिशी भर भरशीन. हा पाय आता म्हणतात मी बोललो, बिशी भरशीन म्हटलं, नाही तर पाचशे मिळेल तोंडावर. पैसे घेतले तसे लोकांचे देणं शिका तुम्ही. तुम्ही पैसे घेता लोकांचे पण देतच नाही. सुधरून जाणं, सुधरून जाणं.
हो बाप्पा, एवढ्या लोकांचे पैसे डुबवले पण शांताबाईसारखी बाई नाही भेटली बाप्पा मला कोणी. एवढं नाही काढलं बाप्पा कोणा मला. हां, मी ना काढलं लोकायले, लोकांना नाही काढलं मला. हे लयच भारी बाई आहे बा.
आई, तो दिमाग दिमाग खराब झाला का काय? काय बिशी भरतं म्हणतं? आपण जिंदगीत कोणाचे पैसे दिलेले आहे, कोणाची बिशी भरलेली आहे की तू बिशी भरू राहिली? राहू दे ना, काही भरायची गरज नाही आहे.
ओ बाप्पा, तुला समजून नाही राहिलं का रे? काय परिस्थिती आहे तर तुला समजून नाही राहिली का? हां, त्या बाईने एवढं काढलं मला, तुला काही दिसत नाही आहे का? तरी म्हणतो पैसे कायले भरू राहिली, आपण कोणाचे पैसे भरले? हां, किती बेजानं काढलं ना बाप्पा. हा चंकी बुडा आला, त्या चंकी बुड्यानं वाचवलं मला.
पण नाही, का भरायची गरज आहे? हो म्हणून दे, काही भरायची नाही.
नाही रे बाप्पा, ह्या शांताबाईचे पैसे भरा लागेल, नाही तर ह्या डबल येतील बाप्पा आणि दडा दडा मला मारतील रे बाप्पा. यायचे पैसे भरा लागेल आपल्याला, हे यायचे डुबू नाही शकत आपण. पाय शांताबाई, तो पोरगा पाय कसा मायला सांगू राहिला, कायला भरतं म्हणते नसन तसं, तो सुधारला नाही अजून. एवढं त्याच्या मायला काढलं तरी त्याला दिसलं नाही. हा पाय कसा बोलू राहिला तो.
पण या बाईचा पोरगा नीरा बायाच्या मधात चब्बर चब्बर करत राहते, चबऱ्या वाहनाचा.
शांताबाई, तिला सोड आता, तिच्या पोराला कांड, त्याला पकड, त्याला कांड चांगलं. पाय कसा बोलू राहिला तो, त्याच्या मायला बाईकून देऊ राहिला. का रे, काऊन शिल्लक भादर भादर करू राहिला म्हणतात नाही, तुला कांडा लागते वाटते आता.
पा मारुती काका, आता या तेजाचं काही म्हणतात नाही बोलायचं काम आहे, काही भादराचं काम आहे. पा म्हणतात नाही भादर भादर करू राहिला मंगापासूनचा हा असाच भादर भादर करू राहिला. याच्यात एवढा मार खाल्ला बरं त्याच्या मायनं, तरी म्हणतात नाही भादर भादर करू राहिला. शांता मावशीनं आता या मावशीला काढलं, आता याच्या पोराली काढते वाटते. हा मार खाते आता तेजा, आता मार खाते.
राहू देणार रे बाबा, कायले बोलू राहिला म्हणतात नाही. हा तुले बी मार खायचा आहे का आता? त्या मायला काढला, आता तुले कांटीन ना त्या. राहू दे ना, कायले म्हणतात नाही भादर भादर करू राहिला, जास्त समजू राहिले का तुले?
पा आता चंकी बुड्यानं कसंही भांडण आवरलं, आता हा पोरगा आता उठून उभं करू राहिला. हाही मार खाते वाटते आता त्याच्या.
हा पाय रे, तू म्हणता ती चबर चबर नको करू, नाही तर तुला धरून कांडू आम्ही चांगलं.
शांताबाई, आता त्याच्या मायला काढलं, आता पोराला कांड थोडं. हां, तो जास्त भादर भादर करू राहिला. नाही हो बाई, राहू द्या राहू द्या, मग पोराला नका कांडू आता, त्याला नका कांडू. आता मी भरतो म्हटलं ना तुम्हाला बिशी, तो नाही भरीन तरी मी भरतो. आता नका कांडू त्याले, राहू द्या राहू द्या, मला कांडला आता त्याला नका कांडू. नाही नाही, बत्ती खायला आला तो, बत्ती खायला आला. राहू दे हो माई शांताबाई, जाऊ दे राहू दे.
दुर्पते, त्या पोराला समजून सांगून दे, हा नाही तर कांटीन बरे या चांगल्या.
हो हो चंकी, सांगतो ना, समजून सांगतो. राहू दे ना त्याच्या, तुला कद्दन के खायचे शौक आला का बापा? राहू दे ना. हां, मला कांडलं जाईना, तुला पाहिलं नाही का? तुला बेजानं कांटीन ना बापा.
हो रे चंकी, काय म्हणतात नाही भादर भादर करू राहिला जास्त. राहू दे ना, तुला कांटींना पकडून या बाया, राहू दे ना.
आता चंकी बाबू बुड्यानं भांडण निपटवलं होतं ना, हा इजवलं होतं भांडण. तुले काय उठून उभं करायची गरज आहे रे बाप्पा? राहू दे ना आता, चुप बसणं. झाबरू होतं म्हणता म्हणतात नाही, झाबर झाबर करतच राहते. हा काय बोलायची गरज आहे म्हणतात नाही.
राहू दे रे, तुझ्यापेक्षा लय चांगला पोरगा आहे तो. हा कामाधंद्याचा पोरगा आहे, कामधंदे करते आणि आपल्या मायबापाला वागवते. तू काय त्या मायले याच्यापासून पैसे घ्यायला लावतो, त्याच्यापासून पैसे घ्यायला लावतो, पुरं कर्ज करून ठेवतं, त्या मायले पुरं बुडवलं तू ना. हा काय सांगू राहिला रे, काय शिकू राहिला आणि काय ते झाबरून बुरू राहिला, चबर चबर करते म्हणतं. तू पाय ना पहिले. जाऊ दे शांताबाई, अं, जा आता तुम्ही घरी आरामात जा. आता भरीन म्हणते ना, भरीन धुरपताबाई पैसे भरीन आता. आता तुम्ही टेन्शन नका घेऊ, जा तुम्ही तुमच्या घरी जा.
हे बाबाजी, आम्हाला शोक नाही आले बा या बाईले कांडाचा, आम्हाला शोक नव्हता आला, पण आम्हाला हिनं मजबूर केलं, मजबूर केलं इले रट्टे द्याले, म्हणून इले कांडलं मीनं, नाही तर काही कांडाची गरज नव्हती इले. हिनं म्हटलं असतं आम्ही आलो होतो बाई बिशी नाही भरली, हिनं चुपचाप म्हटलं म्हणलं असतं बा माझं पैसे नव्हते म्हणून बिशी नव्हती भरली, आता भरतो मी बिशी असं म्हटलं असतं, आम्ही चुपचाप घरी चाललं गेलो असतो. काय यायले आमचं आम्हाला बोलायची गरज आहे? किती बोलले हे आम्हाला, किती बोलले मला माहीत नाही. या बाईचा पोरगाही बोलत होता, मग काय करावं मी ना?
हो बाई, तुमचंही बरोबर आहे, पण आता झालं ना, आता काढलं ना तुम्ही तिले, आता भरतो म्हणते पैसे, आता जाऊ द्या, झाली ती मोकळी आता. आता काही ते काही पैसे तुमचे डुबवणार नाही, आता भरीन तुमची बिशी ते.
बा हे जर प्रेमानं तिनं बोलली असती आमच्यासोबत तर आम्ही काय तिला काढलं असतं बाप्पा.
धुरपताबाईले चांगलीच अद्दल घडली बुवा आता. हा आता नाही डुबीन ते कोणाचे पैसे, आता शिदीत झाली ते, आता सुधारली, आता नाही डुबीन कोणाचे पैसे नाही. हो राजीव, बरोबर बोलले तुम्ही, आता नाही डुबीन धुरपता मावशी कोणाचे पैसे.
हो बा, माई पैसे आहे धुरपताबाईच्या इकडे दोन हजार रुपये, त्याचं नावच नाही घेत आहे. मी बी काही म्हटलं नाही बा, किती वेळा मागसान, एक बार मागसान, दोन बार माग मागसान, किती वेळा मागाव बाप्पा, मागू मागू थकलो आणि मग मी मागणंच सोडले.
मागून घे आताच पैसे, चान्स आहे तुला भेटून जातील तुझे.
नाही नाही राहू दे, नंतर मागेन. आता कुठं मागावं, आता बेजानं काढली धुरपताबाई शांताबाईनं, आता नाही, आता राहू दे, बादमध्ये मागेन. बाप्पा मित्रांनो, जे जे पैसे घेतले ना त्याला वापस देऊन देत जा बाप्पा, नाही तर माझ्यासारखी हालत होते बरं. पा मीनं गट डुबवले किती लोकांचे, मीनं बिशी डुबवली, आज हे शांताबाईसारखी बाई भेटली तर पा कशी माझी हालत झाली. म्हणून ज्याचे पैसे आहे त्याला देऊन द्यायचे बाप्पा, कोणाचे पैसे नका डुबू बरं, नाही तर माझ्यासारखी हालत होईल. म्हणून ज्याचे पैसे घेतले ते पैसे वापस देऊन द्या बाप्पा, हां नाही तर पा बाप्पा असं होत असते माझ्यासारखे हाल. बाप्पा मित्रांनो, कधी कोणाचे पैसे नाही डुबवायचे, हां कोणाची खून पशिनाची कमाई असते बाप्पा, कोणाचे पैसे घेतले तर पैसे देऊन देत जा, डुबत नका जाऊ, नाही तर पाय धुरपताबाईची कशी हालत झाली, अशी हालत होत असते. चला मग भेटू मग उद्या, आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करणं भुलू नका.